मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मित्रांनो, नवरात्रोत्सव सुरू आहे आणि आपल्या जाधव संकुल येथील तुळजाभवानी मंदिरामध्ये आज होम झालेला आहे आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे दररोज आयोजन करण्यात येतं. ताई, आपलं नाव काय?
अलका घाटोळ.
ताई, आपलं नाव काय?
प्रतिभा रावटे.
अच्छा. दररोज काय काय कार्यक्रम झाले ते सांगा.
रोज कार्यक्रम आमचा हरिपाठ चालूच असतो आणि रोज 1 वाजता आहे ना, ही पाठ असता 1 वाजता पहाटे 5ला काकड आरती असते.
पाच.
हो.
हां, हां. आणि सकाळी किती वाजता मंदिर उघडतं?
सकाळी 5:30ला.
अच्छा, 5:30पासून.
5:30. हो.
5:30ला काकड आरती.
हो.
अच्छा, 5 वाजेपासून या मंदिरामध्ये भक्तांची गर्दी होते, देवी भक्तांची गर्दी होते आणि सातपूरमधील हे तुळजाभवानी मंदिर जाधव संकुल येथील हे भक्तांचं खूप असं श्रद्धास्थान जमलेले आणि आपण पाहतात की सर्व या ठिकाणी देवी भक्त दर्शनासाठी येत आहेत. बोला तुळजा माते की. मित्रांनो, आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये जळगाव तालुक्यातील श्री सुरेश शिंदे हे वासुदेव आपल्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. खरं तर लोककलांचा ऱ्हास होत आहे. सुरेश शिंदे यांच्यासारखे कलाकार आजही ही आपली कला घरोघरी फिरून, दारोदारी फिरून, दुकानांमध्ये फिरून ही जोपासत आहेत. सुरेशजी, नेमकी परंपरा कशी आली आपल्याकडे?
परंतु नाथ जोगी.
अं?
नाथ पंथ जोगी.
नाथपंथाच्या याच्यातून आली. मग आपले आई वडील वगैरे त्यांच्याविषयी सांगाल?
हा, आणि ते आम्ही आई वडील आमचे वारलेले आहे.
हां, बरं बरं.
आई वडिलाच्या नावाला, बहीण भावाच्या नावाला, आजोबाच्या नावाला, सुखी राहा तुमच्या बालगोपालाला. आई वडिलाच्या नावाला सुखी राहा तुमच्या बालगोपालाला. आनंद आसू गोंधळी बाबाच्या नावाला, आनंद आसू वासू दे तुमच्या बालगोपालाला, सुखी राहा तुमच्या संसाराला. आई आंबेच्या नावाला, आई आंबेच्या नावाला, तुळजा बहिणीच्या नावाला, तुळजा माताच्या नावाला, आले गोंधळी तुमच्या दाराला, आले नाथ पंथ तुमच्या दाराला. विठ्ठला पांडुरंगाला, दुर्गा माताच्या नावाला, आले गोपीनाथ तुमच्या गावाला, आले घरोघरी रूपा मागतो वासुदेव तुमच्या दाराला. एकच गाणं म्हणतो मी आई अंबाबाईचं.
हां,
आंबा बसली गडाला, आंबा बसली गडाला, आई तुझ्या दर्शनाला, आले लोक भिरा भैरी पाय तुझ्या पायाला. लोक म्हणता माझी माय कुठे दर्शनाला, तिचे पाय धरून बघा दर्शनाला. आई म्हणते तुमच्या बालगोपालाला, सुखी राहा तुम्ही तुमच्या संसाराला. आई आंबे माऊली तुम्हाला परेशानाला.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.